नमस्कार सगळ्यांना. सगळे आपली चाललं होतं आमचं पापड करायचं, पापड लाटायचे चांगले. आम्हाला त्या दिवशी पापड झाले, आम्ही म्हणलं बरं का संपले पापड, पण संध्याकाळी लगेच एक जण इथले काका ते घेऊन आले होते हे जे उडदाची डाळ. मग त्यांना पापड करून द्यायचे होते 2 दिवसात. त्यांना मुंबईला द्यायचं होतं हे सालपापड्या पापडी सगळं त्यांच्या लेकीला. म्हणून परत फिरून अजून त्यांच्या 1.5 किलोची डाळ आली करायला आणि आम्ही परत सुरुवात केली पापड करायला, कारण का 8 तारखेला त्यांना सगळं द्यायचं होतं. त्या दिवशी त्यांनी बटाट्याची चकली, बटाट्याचे पापड, साबुदाणा बटाट्याची चकली घेऊन गेले आणि म्हणले ही पापड आणि सालपापड्या आम्हाला 8 तारखेला पाहिजेत म्हणून. तर चला मग म्हणलं आता लागावं कामाला. तांदूळ टाकले भिजायला आणि हे पापड लाटत होतो आम्ही. आमच्या काकी या शेजारच्या आहेत, ते आमच्यात बसायला आले की मग अशा बसत नाही, त्या करू लागतात लगेचच. आणि आमच्या शेजारची माणसं सगळी चांगली आहेत बरं का हो. काय काम केलं तर चांगलं नसतंय असं म्हणता येत नाही, पण सगळी अशी व्यवस्थित म्हणजे चांगली बोलतात, सगळे मिळून मिसळून राहतात सगळी. मग अशी बसायला आले की मदत पण बायका आमच्या इथल्या करू लागतात सगळी. म्हणत नाहीत बाबा तुम्ही करा आम्ही बसतो असं तसं नाही, करू लागतात मदत सगळं. बघा का आता मग आपण करून विकतोय म्हणल्यावर असं कोण करू लागायला लागले, पण करू लागतात सगळेजण बायका आम्हाला. जी बसायला येतं ती करू लागतात. आम्ही काय असं या म्हणत नाही करू लागायला काय किंवा, पण मदत करू लागतात सगळी. चांगली आहेत माणसं आमच्या शेजारी. आणि आमचा पिल्या पण असे लाटू लागत होती आणि छान पापड झाले होते असे. पण आमची पिल्या काय करायची, पीठ जास्त लावायची. मग तिला म्हणलं तू छोटे छोटे कर आणि काकी मोठं करून देतील किंवा मी वर्षाताई मोठं करतो, तुम्ही दोघीजणी बारके बारके करून द्या म्हणजे उरकतंय. मग अशा आमच्या पिल्या छोटी छोटी करायची आणि काकींकडे द्यायची. मग त्या थोडंसं मोठ्या फिरवायच्या आणि त्यांना पण नाही उरकलं की मग वर्षाताईन मी असं मोठे मोठे करून पापड पलीकडे टाकायचो, कारण का पलीकडे हाताला येत होतं, जवळ कागद होता आमच्यापाशी आणि फॅन चालू होता, त्याच्यामुळे लगे पापड हडकत होते आणि असं एकावर एक ढिगारा घालून ठेवत होते, कारण का पापड पसरून ठेवले जास्त वेळ की वाकडे होते मग परत. आणि मग आता हे मुंबईला पार्सल त्यांचं द्यायचं आहे म्हणल्यावर कसं देणार मग ते पापड वाकडे झाल्यावर, त्याच्यामुळं ते एकावर एक ढिगारा असा लगेच थोडे असे उचलले की ठेवायला लागत होते. तर आमचं चाललं होतं गप्पा मारत मारत पापड करायचे. परत पापड झाले, 3:30-4 वाजले पापड करायला आम्हाला. दिवसभर आम्ही पापड केले तिघींनी. काकींनी पण पूर्ण होस तर काकी हल्ल्या नाहीत, बसल्या होत्या. पण परत मग मी सरबत केला, कारण का आता आपल्याला पण थोडंसं कर्तव्य आपल्या एवढं करू लागतात म्हणल्यावर चहा सरबत करायचा बायकांनाही. मग मी सरबत केला परत त्यांना. आमच्या वर्षात असे पापड हलवून दाखवत होत्या, किती छान झाला आहे बघा म्हणून. तर मस्त असे पापड टाकूस तर हडकत होते चांगले. आणि कसं होतं आहे आमच्या घरात जरा थोडंसं लाईटचा प्रॉब्लेम, घर असं खोली उंच आहे आतली आणि लाईट असली की मग असं पांढरं पांढरं दिसतं सगळं घरात, असं स्पष्ट दिसत नाही. आणि बाहेरच्या खोलीत दिसतं चांगलं बरं का चांगलं, पण ती पोरं उड्या मारतात मग इकडून तिकडं तिकडून इकडं, त्याच्यामुळं मग बाहेर आम्ही करत नाही. मग ती पोरं दिवसभर इथं सगळे आमच्या आळीचे येतात आमच्या इथं खेळायला, लिंबाची सावली असल्यामुळं, त्याच्यामुळं पोरं दिवसभर घरातनं हलत नाहीत. त्याच्यामुळं मग शक्यतो आम्ही जास्त वस्तीवर वर्षाताईच्या इकडं किंवा काकूच्या इकडं खाली करतो. तर चला बाय, मग भेटूया उद्या.